शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर मी आता आहे जिंद हरियाणामध्ये. तर महावीर सरांची आज तिसरा व्हिडिओ बनवतोय. तर आपण यांचा व्हिडिओ बनवण्यासाठी आता आलो होतो. तर आता यांच्याकडे शेतकरी आलेत महाराष्ट्रातून. तर आपण जाणून घेऊया की त्यांनी म्हशी कशी खरेदी केल्या. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे पहा, जेणेकरून तुम्हाला म्हशी खरेदी हरियाणा जर करायची असतील तर त्याची संपूर्ण माहिती भेटेल. आता खूप थंडी आहे, तरी पण जाणून घेऊया की कसं त्यांनी इथं प्रवास केला, त्यांनी कशा म्हशी खरेदी केल्या. नमस्कार सर, पत्ता एकदा सांगा तुमचा.
नमस्कार सर, नमस्कार. हां, मी अरविंद गावंडे, अकोला, जिल्हा अकोला, maharashtra.
बरं, तुमचा कुठला पत्ता?
जिल्हा कोल्हापूर, एक प्रॉपर इचलकरंजी.
हम्म. हम्म. मग तुम्ही कोल्हापूरच्या आहात?
हां, नाही, इचलकरंजीच आहे, कोल्हा जिल्हा कोल्हापूर आहे.
बरं बरं. आणि तुम्ही?
नमस्कार मी शेतकरी मित्रांनो, माझे नाव अनिकेत नांद्रेकर. मी सांगली जिल्ह्यातला, वाळवा तालुक्यातला, आष्टा गावातला आहे.
बरं,
अशी माझी ओळख आहे.
तुम्ही किती घेतल्या म्हशी?
मी आत्ता सध्या इथं पाच म्हशी घेतलेत.
पहिल्यांदाच आला का हरियाणा?
पहिल्यांदा फर्स्ट टाईम आहे.
हम्म.
एक नंबर म्हशी मिळाली मला, क्वालिटी काय अडचण नाही.
सर, आता तुमचा तिथला जो गोटा आहे तो तिथं किती म्हशी आहेत आणि तुम्ही जरा आम्हाला ह्या व्यवसायाविषयीची तुमचा अनुभव सांगा. तुम्ही या व्यवसायाकडे कसं काय वळाला?
सध्या नाही, सगळं आधीपासून आमच्याकडे म्हशी आहे, पण आधी आमच्याकडे ते तिकडे तिथले लोकल म्हशी होत्या, जाफराबादी म्हणा किंवा म्हैसाणा म्हणा, की ते आम्ही बंद केल्या.
हम्म. बर.
आणि आता हे जवळपास तीन वर्षापासून आम्ही हरियाणाचे मुरा म्हशीची जातीचे म्हशी घेतलेल्या आहे.
हां.
माझ्या जवळपास तीस म्हशी आहे सध्या.
बर, तिथं आधी कोणत्या म्हशी पाळत होता तुम्ही?
आ, हे मुराच्या आधी म्हैसाणा किंवा लोकलच्या जाफराबादी किंवा पंढरपुरी ते वापरत होतो आधी, ते बंद केलं आहे.
हम्म. हम्म. तुमच्या तिथं आता सध्या किती म्हशी आहेत?
सध्या पस्तीस आहे.
बरं, मग ह्याच्याकडे तुम्ही मुरा म्हशीच का निवडली तुम्ही?
आधी आमच्यापाशी तिथल्या पंढरपूर, जाफराबादी, म्हैसाणा या तिथल्या लोकलच्या म्हशी होत्या, पाच सहा होत्या, पण त्यांचा ॲव्हरेज आणि गाभण राहायचं
हम्म. हां.
वेळ कमी जास्त होती त्याची.
हम्म.
आणि हे जे मुरा म्हशी आहे हे गाभण लवकर लवकर राहतात आणि यांचं मिल्किंगचा पिरियड जास्त आहे, असा माझा अनुभव आहे बरं.
हम्म. हम्म. हम्म.
<laughs> हां हां जास्त काढ देतात.
हम्म. हम्म. जास्त का देतात? बर.
आणि बाकी इतर म्हशीचं गाभण पिरियड जास्त घेतात ते.
आता पस्तीस म्हशी तुम्ही कोणाकडून घेतल्या सगळे इथं हरियाणात?
पस्तीस ते पस्तीस म्हशी मी आमचे हे जे महावीर शेठ आहे त्यांच्याकडून घेतलेले आहे, जींदमधून.
हम्म. एकदम नेत होता का कसं तुम्ही?
नाही नाही, मी आज तीन लॉट केले आहे, दहा दहा हजारचे, अकरा अकराचे तीन लॉट केलेले आहे असे.
तुमची खरेदीचा काय अनुभव आहे? म्हणजे तुम्ही कसे खरेदी करता आणि तुम्ही काय वेगळी पद्धत वापरता लोकांपेक्षा?
वेगळी पद्धत तर काही नाही आहे तशी, जे आता जे नॉर्मल पद्धत आहे. महावीर शेठ आम्हाला सकाळी इथून <clears throat> प्रत्येक इथून जवळपास पन्नास ते सत्तर किलोमीटरच्या एरियामध्ये आम्ही फिरतो इथं त्यांच्यासोबतच, आणि ते आम्हाला म्हशी निवड करायला होता, उंच उंच आणि खालचं <clears throat> जे घेरा असते घेरा पाहायचा, <clears throat> दुधाची न नळी पाहिजे तिची चांगली आहे की टॉपमोस्ट नळी, आणि त्यांचे निप्पल्स जे चांगले पाहिजे ते आम्ही तीन चार वेळेस पाहतो.
हम्म. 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 पण आता तुम्ही सहा ह्याच्यांसाठी ही गाडी गाडी घेऊन तेवढ्या ह्याच्यात परवडतं का म्हणजे? कारण लोक दहा बारा नेतात ना एका वेळेस.
आता हे आता सोबत आणखी आहे आमच्या चार म्हशी. हां, दहा टोटल दहा म्हशी आहे आमच्या आता.
म्हणजे तुम्ही मिक्स करून नेता येतात?
हां, मिक्स करून देतो. हां,
बरं बरं बरं. एकदम अशा सहा साठी स्पेशल गाडी नाही.
नाही नाही, तिथं आमच्या दुधाच्या डिमांडप्रमाणे आम्ही इथून म्हशी उचलतो.
आता तिथं किती लिटर दूध तुमचं रोज संकलन होतं?
आमचं सकाळी शंभर लिटर आहे, संध्याकाळी पण जवळपास शंभर जवळपास आहे, नव्वद ते शंभर जवळपास आहे संध्याकाळचं.
हम्म. विक्रीचं काय सोय, म्हणजे तुम्ही कसं करता?
आमच्या घरगुती विक्री आहे सगळी.
बर.
उकडे आमचे, उकडे पुरं उकडे आहे सकाळ संध्याकाळची. उरलं दुधाचं आम्ही पनीर काढतो.
हम्म.
आम्ही आमचं स्वतःचं प्रोडक्शन आहे.
हम्म.
आम्ही दूध डेअरीमध्ये या महासंघामध्ये दूध टाकत नाही,
बरं बरं. त्याचं कारण काय?
पुरत नाही सर ते, ते पुरत नाही.
हम्म. मग आता तुम्हाला किती दर मिळतोय मग?
<clears throat> आम्हाला ऐंशी जबाबदार भेटते मला.
ऐंशी रुपये भेटतोय दर.
हां,
हम्म. आता तुम्हाला जो तुम्ही प्रोडक्शन करताय त्याचा अं, शेतकऱ्यांना कसा फायदा होईल किंवा तुम्ही काय सांगाल त्यांना की?
शेतकऱ्यांनी माझं मत असं आहे की स्वतः प्रोडक्शन करावे, दूध विक्री करावे, नाही झालं तर त्याचं दही, पनीर, तूप काढावे.
हम्म. हम्म. हम्म.
संघात दूध देऊ नये किंवा दूध डेअरीमध्ये दूध टाकू नये, ह्या माझा अंदाज आहे.
हम्म. म्हणजे तुम हम्म. तुम्ही अं, तूप वगैरे पण विकता का?
हां, आम्ही तुपी विकतो.
काय रेट आहे त्याचा तुमचा?
आमच्या तुपाचा हजार रुपये किलो.
बरं बरं. आणि किती लिटर दुधामध्ये तूप एक किलो होतं?
दहा लिटरमध्ये एक किलो तूप निघते.
हम्म. त्यासाठी काय मशिनरी वगैरे?
हां, क्रीम मशीन आहे आमच्याकडे.
हम्म.
क्रीम मशीन वापर करतो मी.
हम्म. आता तिथे किती कामगार आहेत?
माझ्यापाशी जवळपास सहा कामगार आहे.
बर.
म्हशीवर तीन आहे, इतर तीन आहे.
सर जी, इनको आपने भैंस दिया है तो उसके बारे में क्या बताओ, कैसा कांटेक्ट हुआ था इनका?
सर जी इसका वीडियो देख के, आपके वीडियो देख के कॉन्टैक्ट हुआ था। सर ने हरियाणा में जींद, हिसार, रोहतक, करनाल चारों जगह ट्राई करके गए सर में।
हम्म. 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 हम्म.
फिर इनको क्या पता क्या अच्छा लगा क्या, फिर ये दोबारा अपने पास आए थे।
हम्म.
अब ये चौथी बार लोड लेके जा रहे हैं।
हम्म. हम्म.
अब ये शहर है कोल्हापुर से,
मी याच्या
हम्म.
इसने पहले भी दूसरी भैंस लिया हुआ कहीं से लिया है, पहली बार, दूसरी बार अपने पास, अभी तीसरी बार फिर दोबारा अपने पास आ रहे हैं।
हम्म. हम्म. हम्म.
मी याच्या आधी रोहतक, हिसार, कर्नालला आणि जिंदला फिरलो मी, सुरतला.
हम्म. हम्म. हम्म.
हे जवळपास तीन वर्ष जुनी गोष्ट आहे माझी हे.
हम्म. हम्म.
इतकं फिरल्यानंतर मी शेवटी महावीर सेठ जींदला स्टॉप मारला.
हम्म.
इथून माझी पुरी खरेदी इथून आहे. माझी पस्तीस म्हशी म्हशीची खरेदी इथूनच आहे.
बरं. शेतकऱ्यांना घेण्यासाठी रिकमेंड कराल का यांना?
हा, करीन ना, काऊन नाही.
हम्म. हम्म.
सरचा स्वभाव चांगला आहे, व्यवहार चांगला आहे, काही फसवणूक नाही, काही नाही.
हम्म. हम्म.
उत्तम व्यवस्था, उत्तम काम आहे त्यांचं, सहकारी भूमिका आहे.
हम्म.
आता तुम्ही पहिल्यांदा इथं आलाय, तर कसा होता प्रवास, कसं वाटलं तुम्हाला खरेदी वगैरे?
एक नंबर, काही सुद्धा अडचण नाही आहे.
हं.
व्यवस्थित तुम्ही बघून जर घेतले आणि स्वतः ते धार काढून पहिला बघतात आणि ग्राहकांना सजेस्ट करतात की तुम्ही ही म्हस घ्या, ही बेटर आहे, असं ते पहिला स्वतः सांगतात आणि मग ग्राहक घेतो तिथं.
हं, हं. बरं बरं.
असा विषय आहे सगळा. त्यामुळे एक नंबर प्रवास आहे आपला, काय अडचण नाही.
किती रु
मी आता स्वतः पाच म्हशी घेतल्यात, खरेदी केल्यात. आता आज संध्याकाळीच आमचा लोड भरणार आहे.
हं, हं.
असा आमचा प्रतीचा प्रवास आता संध्याकाळी आहे.
किती रुपये पर्यंत घेतल्या म्हशी तुम्ही?
आम्ही एक वीसपर्यंत घेतलेले शेवट टॉपची. एक दहाला बसलेले, एक एकला बसलेले, एक अकराला बसलेले.
हं, हं. तुम्ही किती घेतल्या?
आम्ही दहा म्हशी घेतल्या.
बरं. आणि आता सर, तुम्हाला इथे काय रेटनं भेटल्या म्हशी?
माझे एक दहापासून तर एक चाळीस पंधरा आहे माझ्या म्हशीच्या.
बरं, आता म्हशी सिलेक्ट करताना रेट कशावरून ठरवले जातात मग?
तिच्या धारीवर, ते दुधाच्या दुधावर दूध किती देते.
हं.
आता आम्ही एक म्हैस घेतली एक चाळीसची, तिचा जवळपास पंधरा लिटर प्लस आहे ते.
बरं बरं.
हां, महावीर साहेबनी स्वतः स्वतःच चेक केली ते, त्या हिशोबाने घेतलेली ते.
हं, हं. सर, जो अभी जो उनको दिया है इसका क्या रेट से मिला है या कैसे कैसे?
सर जो क्वालिटी पे डिपेंड है, जो भी एक सर ने भैंस ली बहुत ही अच्छी टॉप क्वालिटी की भैंस है और ढूंढने से बहुत ढूंढने ही मिलती है।
हम्म
एक चालीस की भैंस ली, अभी उसमें पंद्रह लीटर दूध तैयार है उसमें।
हम्म हम्म. पंधरा लिटर. हां.
हाँ, और भैंस की कीमत में नब्बे हज़ार की भैंस मिलती है, एक लाख की मिलती है, एक दस की, लेकिन क्वालिटी पे और मिल्किंग पे डिपेंड करता है।
हम्म, हम्म. म्हणजे जशी क्वालिटी असेल, जैसी क्वालिटी रहेगी वैसी बफेलो मिलेगी.
हां,
हाँ, एक भैंस एक नंबर पे बंदी है एक लाख पंद्रह हज़ार के लिए भी कम से पंद्रह सोलह लीटर नॉर्मल निकाल, लेकिन इसका थोड़ा सिंगड़ी खुला है, पीछे की बहुत अच्छी है।
हम्म, हम्म, हम्म. आता तुम्ही तिथे खुराक, चारा वगैरे काय काय देता?
आम्ही ढेप, चोकर, चना चुरी, हिरवा चारामध्ये मेगा स्वीट, फोर जी नेपियर, कडवळ, ज्वारीची कुटी, हे सगळं मिक्स करून देतो आम्ही त्यांना.
हम्म, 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 हम्म. बरं, आणि ते टायमिंग काय असतं त्याचं?
सकाळी तर आम्ही तीन वाजतापासून आमचा कोठा चालू होऊन जाते.
बरं, हां.
पाच वाजता दूध आमचं बाहेर निघते.
हम्म,
संध्याकाळी पण अडीच तीन वाजता दूध चालू, म्हणजे काम चालू होते. संध्याकाळी पाच सव्वा पाचला दूध आमचं बाहेर निघते.
बरं, आणि त्यासाठी किती काम करायचं?
तिथं तीन कामगार आहे कोठेवर आमच्या.
हम्म. मग आता तिथं काम करा, तिथं दुसरं कोण लक्ष द्यायला असतं का तुम्ही देता?
नाही, आम्ही स्वतः लक्ष देतो.
त्या आधुनिकता त्यात काय वापरले का तुम्ही गोट्यावर?
आधुनिक सध्या तर नाही, आता जसं परंपरेगत तेच सुरू आहे सध्या. आम्ही कोठा माझा नवीन बांधलेला आहे मी.
हम्म,
हां, पन्नास बाय पं पंचावन्न बाय पं पंचेचाळीसचा नवीन कोठा बांधलेला आहे मी.
हम्म,
त्यात जसे पिल्ल्याची व्यवस्था वेगळी आहे, मोठी म्हशीची व्यवस्था वेगळी आहे, गव्हाण प्रत्येकचं अलग अलग केलं आहे मी तिथं.
हम्म. बरं बरं. आता तुम्ही इथं आल्यावर पण तिथलं बघू शकताय, असं तुमच्याकडे टेक्नॉलॉजी तुम्ही वापरताय?
हां, मी ऑनलाईन केलेलं आहे पुरं, मोबाईलवर आहे माझा ॲप. तो ॲप तिथून माझ्या कॅ मोबाईलवर कॅमेरा लावायला मी शेतावर, तिथून ॲप आहे माझा, तिथून मी डायरेक्ट माझ्या मोबाईलवर हँडसेटवर तिथून काय कारवाई चालू आहे सध्या ते मला इथं ऑनलाईन दिसते इथं.
हम्म, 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 हम्म. सी सी टी व्ही लावून तुम्ही
C C T V camera लावायला ठेवला आहे मी तिथं.
दहा म्हशी जर ज्यांनी करायच्या असतील तर त्याला किती उत्पन्न मिळू शकेल? काय हिशोब सांगाल तुम्ही त्याचा?
आता असं आहे, दुधाचे रेटप्रमाणे तुमचा हिशोब आहे तो तिथं.
हम्म,
काय गावात दूध रेट कमी असला तर त्यांचा थोडासा ॲव्हरेज कमी होईल.
हम्म.
तरी सरासरी तर चाळीस ते पन्नास हजार रुपये मंथली उरला पाहिजे असा माझा अंदाज आहे.
बरं बरं. म्हणजे एक म्हैस साधारणपणे महिन्याला चार पाच हजार रुपये उत्पन्न देते.
हां, ए ॲव्हरेजली. हां,
हम्म. निव्वळ नफा देते का अं, त्याचा खर्च?
ने निवड नफा पाच हजार रुपये.
बरं, मग एक म्हैस अं, फेटायला किती दिवस लागते सगळं?
तीन वर्ष लागतात.
बरं, म्हणजे एखादा बुवा दहा म्हशी जर केल्या तर तीन वर्षानं दहा म्हशीचं भांडवल आपल्याकडे राहतं.
हां, दहा वर्ष.
ब्रिडिंगवर वगैरे तुम्ही काय काम केलं का तिथं?
फिटिंग मी माझे सध्या जितके माझ्यापाशी फिमेल आहे ते मी सध्या ठेवून राहिलो माझ्यापाशीच, त्याच्यावर मी माझं पुढचं प्लॅनिंग आहे त्याचं.
हम्म, हम्म, हम्म. म्हशी गाप जात नाहीत असा प्रॉब्लेम आला?
नाही, असा प्रॉब्लेम काहीच नाही. या म्हशीला बिलकुल प्रॉब्लेम नाही आहे.
हम्म,
ताजी म्हैस दीड ते दोन महिन्यामध्ये गाभण राहते, हा माझा अनुभव आहे.
हम्म.
हां, या म्हशीचा.
आता तुम्ही मला हे सांगा की ह्या व्यवसायामध्ये जर सुरुवातीला यायचं असेल तर तोटा कुठं आपण अं, सु म्हणजे होणार आपल्याला यामध्ये सुरुवातीला काय अडचण येणार?
सुरुवातीला तुमचे स जो कोठा असते तो कोठा स्वच्छ पाहिजे, चांगला निरोगी पाहिजे.
हम्म, हम्म,
ते निरोगी असलं तर तुमचे म्हशी बिमार पडत नाही, त्यामुळे तुम्ही प्लसमध्ये येऊ शकता.
हम्म,
नाही तर निरोगी नसले म्हशी तर तुम्ही मायनसमध्ये येऊ शकता.
हम्म, हम्म,
आणि त्याचं खायचे फीड आहे, फीड पण चांगला पाहिजे, क्वालिटी फीड पाहिजे त्यांचं.
हम्म. क्वालिटी त्याची असेल. हम्म,
फीड खराब नाही पाहिजे, बुरशी लागेल फीड नको त्यांना.
हम्म.
बुरशी लागेल फीड असलं की ते बिमार पडतात.
आता इथून तुम्ही ज्या म्हशी नेल्या तिकडे सगळ्यात जास्त दूध देणारे किती देते आपल्या भागात?
आता इथून ते पंधरा प्लस दिलेली आहे आम्हाला, घेतली आम्ही इथं. आता ते तसं बहुतेक पंधरा प्लस दिनच आम्हालाही.
हम्म. पण आधी ज्या म्हशी किती देतात सगळ्या?
आधी म्हशी आम्हाला इथून मी नेले ते बारा प्लसच होत्या.
हम्म,
अजून ते जे परत हे झाले त्यांचं, परत डिलिव्हरी झाली त्यांची, ते परत ते बारा प्लसच देऊन आले.
हम्म. ठीक आहे, ठीक आहे. म्हणजे अं, एकंदरीत बारा प्लस म्हशी तुम्ही इथून नेले ते तिथं गेले तेवढ्या दूध देत.
हां, बारा प्लस किंवा अकरा प्लस सुरू असतात ते.
हम्म.
हां, एखाद लिटरचा फरक पडते, तो विषय नाही आहे.
बरं, मग आता तुम्ही ह्या श- ह्या व्यवसायासाठी तुमच्या शेतीचा काय वापर करताय का? शेती वगैरे आहे का काय?
शेती आहे माझ्याकडे, तीस एकर शेती आहे.
हम्म,
शेणचा वापर भरपूर होऊन आला, शेण भरपूर निघून आला त्या वर्षी.
हम्म,
तीन वर्ष शेण शेण मला बाहेरचं विकत घ्यायचं कामच नाही आहे.
हम्म.
शेणामुळे तर उत्पन्न वाढणारच आहे.
बरोबर आहे. मग इथं म्हैस अं, खरेदी करताना काय काळजी घेतली पाहिजे मग आपण इथं आल्यानंतर सुरुवातीला?
सुरुवातीला काळजी म्हणजे आता इथं लोकलमध्ये बाहेर गावी जे जींच्या जिल्ह्यात जींमध्ये गावी गावी फिरल्यानंतर म्हशीची परख करणे करावं लागते,
हम्म, हम्म, हम्म. पारख व्हाय.
पारख करावं लागते.
हम्म. मग एकंदरीत अं, इथं तुम्ही आल्यानंतर तुम्हाला ते जाणवलं का तसं?
हा फरक तर आहे, आपल्या इथल्या म्हशीमध्ये या म्हशीनं फरक तर आहे.
हम्म, हम्म, हम्म. मग शेतकऱ्यांना तुम्ही काय रिकमेंड कराल मग?
शेतकरी आता असं आहे की ते त्याने धंदा करावे, पण आता त्यांनी सगळं म गोष्टी बाजूची परख करावे, नंतर धंदा काय यात उतरावे.
हम्म, हम्म, हम्म,
आधी पूर्ण बेसिक माहिती घ्यावी याची.
हम्म,
सुरुवातीला तर माझं म्हणणं असं की स्वतःचं दूध विक्री झाला पाहिजे.
स्वतःच दुधाचं विक्रीचं मार्केट.
हां, दुधाचं नियोजन करा, दुधा विक्रीचा.
हम्म.
संघात किंवा दूध डेअरीमध्ये दूध टाकू नका, हा मी ठाम याचा विचार आहे.
हम्म.
त्याप्रमाणे तुम्ही धंदा करावे.
बरं बरं. आता काय काय दूध डेअरी, अमूल सारखे दूध डेअरी आहे ती फॅटवर दु- जास्त दर देते.
ते पुरत नाही.
हम्म.
ते सगळं ते ते कंपनीला घालणं आहे शेवटी, कास्तकाराच्या पोटात काही पुरत नाही.
हम्म. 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 स्वतःच मार्केट.
मी या मी या उद्देशचा आहे. आता आपली आपली पसंत आहे शेवटी.
हम्म. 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 ए- एकंदरीत स्वतःच जे दुधाची विक्रीचं नियोजन आहे स्वतः केलं पाहिजे.
हां, त्यांनीच हां ते नाही आलं या शंभर टक्के यशस्वी आहे.
हम्म. हम्म. तुमच्याकडे आता किती आता तुम्ही आधी म्हशी पाळत होता का नवीनच आहे?
नाही, आमच्या आधी म्हशी होत्या एक, म्हणजे आजोबांच्या आमच्या एक पाच म्हशी होत्या. मग ते साध्या पंढरपुरी इकडल्या गावठीच म्हशी सगळ्या, ते एक दोन तीन लिटर दूध असायचं त्यांचं.
हा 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 हा. बरं बरं.
मग त्या हळूहळू जसं पप्पांना कळायला लागलं तसं त्या सेलिंग करून टाकल्या.
हम्म.
परत मग घरचा शेतीबरोबर पूरक व्यवसाय म्हणल्यानंतर ना म्हैसच परत आणि त्या खरेदी केल्या.
हम्म.
मग आता आम्ही गोटा नवीन बांधाय काढल्यानंतर ना त्या पण देऊन टाकल्या आम्ही. आणि आता इकडल्या ही ब्रिडिंग भरली, म्हणजे मुरा बफेलो जी आहे ती ब्रिडिंग भरले.
हम्म. बरोबर.
कारण का त्याचं रिझन काय आहे की कुठल्याही ऑल maharashtraत किंवा ऑल भारतात म्हटला तर तुम्ही ही मुरा बफेलो आहे ती कमीत कमी दस प्लस म्हणजे दहाच्या वर ही दूध देणार शंभर टक्के.
हम्म. देते.
कारण का त्याचं रिझनच असं, त्याचं ब्रिडिंगच ती आहे.
हम्म. बरोबर.
बाकीच्या तुम्ही कुठल्या पण घेतल्या तर त्या दहाच्या आतच असणार आहेत, किंवा तीन चार लिटर पाच लिटर, कारण आमचा पर्सनली अनुभव तो आहे.
हम्म. हा हा. हम्म. हम्म.
त्यामुळे आम्ही ही ब्रिडिंग चूज केले, म्हणजे निवडले.
बरं, मग आता इथून पुढे तुम्ही पाच वरनं वाढवत जाणार का?
आता आमचं नियोजन असं पाच आता काय घेतल्यात की पप्पा काय म्हणले आमचे, स्वतः पहिला आपण अनुभव बघूया ह्या ब्रिडिंगचा.
बरोबर. हम्म.
मला विश्वास तसा ठामपणे आहे, पण घरच्यांच्या विरोधात जाऊ शकत नाही, म्हणून मी पाच आता खरेदी केल्यात.
हम्म. हम्म. हम्म.
आणि एक महिन्यानंतर ना माझ्या दहा खरेदी असणार आहेत, महावीर सरांच्याकडेच असणार आहेत, त्यामुळे काय अडचण नाही.
हम्म. मग आता ह्यांचा संपर्क कसा झाला मग?
मी शे आमचे म्हणजे पाहुण्यांचे मित्रच आहेत, ह्यांच्या गोट्याच काम त्यांनी केलेलं आहे, त्यांच्या थ्रू मी इथं गेलेलो.
हम्म.
मग ह्यांनी सांगितलं मला, तू इथं कोल्हापुरात घेण्यापेक्षा तिथं जाऊन घेऊया, तिथला अनुभव पण कळेल तुला, मार्गदर्शन देतील सर. आणि बाकीच्या काही गोष्टी असतील की बाबा म्हशीचा फीड कुठलं घाललं घा घातलं जातं, ब्रिडिंग कसं असते, बाकीच्या काय दूध धार वगैरे कशी काढली जाते, कारण आपल्याला तिथली धार जमत नाही, त्या बारीक सारीक गोष्टी सगळ्या शिकायला मिळतील, इथं मार्केट बघायला मिळेल, म्हणून आम्ही इकडं सरांची मार्गदर्शन म्हणजे कॉन्टॅक्ट झाला आमचा ह्यांच्या थ्रू.
बरोबर. हम्म. आता तुमच्या किती म्हशी आहेत?
आता माझ्या चाळीस म्हशी आहेत.
चाळीस म्हशी आहेत. बरं, आणि आता तुम्ही इथूनच नेल्यात का सगळ्या कुठं?
हा, सगळ्या इथूनच नाही.
आता तिथं काय काय देता त्यांना खायला वगैरे?
तिथं फीड्स आणि हत्ती गवत.
हम्म. गोटा वगैरे आधुनिक आहे का असं?
आधुनिक आहे, गोठा आधुनिक.
बरं, आणि दूध कुठे विकता मग?
दूध आम्ही खाजगी विकतो.
काय रेटने भेटतो?
आता सदुसष्ट रुपयाने जातो आम्ही.
शेतकऱ्यांना किंवा हे जे व्हिडिओ बघतात त्यांना काय सल्ला द्याल म्हैस पालनाविषयी?
तुम्ही म्हशी पाळा, बाहेर दूध घालू नका, प्रॉडक्ट करा.
हम्म. हम्म. शेवटचा तुम्ही काय शेतकऱ्यांना सल्ला द्याल मग?
नाही, दूध व्यवसाय चांगला आहे, यात उतरावे तरुण वर्गांनी.
हम्म.
माझ्या जवळ सत्तावन्न वर्ष आहे तरी मी दूध धंदा करून आला.
हम्म. हम्म.
आणि मी महावीर साहेबांची शिफारस तर करतोच, कारण की मी पुरं ब्रिडिंग यांच्यापासून नेलेलं आहे इथली म्हशी पुरी, आणि चांगले म्हशी आहे यांच्यापासचे, यांनी स्वतः सिलेक्ट करून दिले मला.
हम्म. हम्म. हम्म.
सर, हम अभी जनवरी में भी वीडियो बना रहे हैं, तो आगे कब तक बफेलो मिलेगा?
सर जी बुफालो तो मिलता रहेगा, दिलवाने वाले में खेल है सब कुछ।
हम्म
अगर दिलवाने वाला दिल से दिलवाएगा तो ना इतना रेट में अंतर, पाँच सात हज़ार का अंतर मिलता है रेट में, लेकिन अच्छा सिलेक्शन करके भैंस दिलवाओगे तो ग्राहक भी खुश और दोबारा रिटर्न भी आता है ग्राहक।
हम्म हम्म
अभी जितने ग्राहक अपने पास रिटर्न ही आ रहे हैं, कोई भी सौ में से एक दो परसेंट तो बोल नहीं सकते, बाकी रिटर्न ही ग्राहक आ रहे हैं सर।
ठीक है, लास्ट का क्या बोलेंगे? ठीक है ठीक है, तो आप लास्ट का क्या बोल सकते हो किसानों?
लास्ट में यही बोलता हूँ सर जी, जहाँ से भैंस लो सिलेक्शन अच्छी तरह से करके लो, बस सिलेक्शन पे खेल है।
हम्म हम्म
अगर अच्छी भैंस का सिलेक्शन करोगे तो अच्छा दूध निकालेगी, अच्छा आपको प्रॉफिट करेगी।
ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला जर म्हशी खरेदी करायची असतील, स्क्रीनवर नंबर आहे, अं, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. तर इथं आलेल्या शेतकऱ्यांनी खूप छान माहिती दिली, त्याबद्दल तुमचं great maharashtra चॅनलकडून खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
तर अं, हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेतकऱ्यांना शेअर करा ज्यांना म्हशी खरेदी करायची आहे.
नमस्कार.
धन्यवाद. कितना पैसा है
सर जी इसमें आठ भैंस लोड हो रही है अभी, आइसर गाड़ी है इसमें, एक गाड़ी अभी मिली नहीं, वो कल लोड होगी।
अ, उसका कितना रेंट पड़ा?
ये कोल्हापुर जा रही है सर जी सेवेंटी थाउजेंड में, इसमें दस भैंस भी आ सकती है, कैपेसिटी है।
अभी कितना डाल रहे हो उसमें कोल्हापुर में?
अभी आठ भैंस डाल रहे हैं सर जी इसमें, कोल्हापुर में इचलकरंजी जा रही है।
ठीक है, लोडिंग अभी कैसा कर रहे हो, मतलब थोड़ा बताओ ना.
अभी स्टार्टिंग हो गया सर जी, आओ एक बार सर।
तर इथं म्हशी आणून बांधतात पहिल्यांदा त्यांच्या गोट्यावरनं दूध वगैरे काढून, त्यानंतर मग इथं एक एक एक
हाँ वो आला वो आला। आपको देखिए इसमें ये छाती का रास्ता बोलते हैं इसको, इससे आगे रह गए बच्चे, इसके पीछे भैंस।
आता ही हम्म हम्म हम्म
ये खाने का राशन आ गया भैंसों का रास्ते के लिए, पीछे भूसा गेहूं का, नीचे मिट्टी डाली हुई है।
हम्म हम्म
ये बच्चे आगे रहेंगे, भैंस पीछे रहेगी, ऐसे आएगी।
सभी बच्चे
हाँ नहीं, इसमें छह बच्चे आगे, दो पीछे रखेंगे।
अभी जो बच्चे लगाते हो और उधर जाके रुकते तब उसको इस बच इसका ये कैसे पता चलता है, मतलब इसकी माँ?
हाँ ये अपनी स्मेल स्मेल से सूंघती है, और नंबर टोकन डाला हुआ गले में इनके, भैंस के और बच्चों को टोकन डाला हुआ है। देखो छह नंबर भैंस है, छह नंबर बच्चा मिलेगा। हाँ तो हाँ टोकन डाला हुआ, कोई दिक्कत नहीं, पहचान लेंगे भैया लोग भी।
ओके ओके, मतलब वो कोई दिक्कत नहीं होता उससे. ये गाड़ी कोल्हापुर के लिए जा रही है अभी, ठीक है.
हाँ कोल्हापुर जा रही है सर जी।
अभी लोडिंग हो रही है ना, मतलब होने वाली.
हाँ बिल्कुल लोडिंग स्टार्ट है सर। हाँ ये लोड हो गया सर जी, पूरा लोड हो गया कंप्लीट।
कि,
लगाओ फट्टे लगा रहे हैं पीछे।
कितना है पूरा इसमें अभी?
ये आठ भैंस आठ बच्चे सर जी, कोल्हापुर जा रही है।
हो गया पूरा गाडी.
हाँ पूरा हो गया। ये सर का गाड़ी है सर, वो दोनों ने मिलके दे रखे हैं।
कसं वाटतंय सर, गाडी पूर्ण झाली, चालली आता?
एक नंबर वाटतंय.
इधर से करता हूँ
नारळ किधर है?
नारियल पीछे रखे, वो पीछे पत्थर है।
इधर?
हाँ उधर है, देख लो एक बार।
इधर है तो पत्थर.
हाँ इस पे Very good. भैया अभी दांत भी पूरे नहीं है इसके, छह दांत है और दूध अभी इसमें तेरह साढ़े तेरह लीटर दूध है। सात आठ दिन का बच्चा दिया हुआ है।
कितना ब्यात का है?
ये सेकंड टाइम की है सर जी, छह दांत है। नीचे का वाटर क्वालिटी बहुत अच्छा है। भैया खोले पर।
कितने में लिया है ये?
ये एक लाख अठारह हजार में सर जी.
एक लाख अठरा हजाराची म्हैस आहे.
हाँ हाँ, दूध इसका निकाले ही पंद्रह लीटर के आसपास, अभी तेरह साढ़े तेरह लीटर दूध है।
दूध कॅपॅसिटी कितना है?
वाटर क्वालिटी देखो।
एक लाख अठरा हजाराची म्हैस आहे. पंधरा लिटर पर्यंत दूध निघेल असं म्हणतात एका टायमाचं सात लिटर.
आराम से, आराम से आजा, आराम से आजा.
तर ही भुरी म्हैस बघा.
ये भूरे भैंस है सर जी, इसको हम बहुत शुभ मानते हैं हरियाणा में। ये कीमत भी थोड़ी दो चार हजार ज़्यादा रहती है।
हम्म हम्म ये कितने में लिया फिर?
ये एक लाख छब्बीस हजार के लिए सर जी. इसके नीचे भी बुरी कटिया ही है, इसकी मिल्क कैपेसिटी रहेगी पंद्रह लीटर के आसपास।
मिल्क कैपेसिटी क्या है? हम्म
अभी बारह साढ़े बारह लीटर है, एक से खाली होगी। इसका बच्चा भी बुरा है, ब्राउन कलर का बच्चा है इसका। ये कटिया है
हम्म
अगले, हाँ इसको बहुत शुभ मानते हैं हम।
इसका एक कटे है क्या? हम्म
खोल भैया अगले को।
मुलग्यानं आता उठवलंय, फोन करायला सांगितलं.
रेडी है, रेडा है वो?
और रेडी है सर, ये कटिया है।
हम्म
अगली ला खोलो। ये लिए सर जी एक लाख बारह हजार नौ सौ रुपए की। सेकंड टाइम बारह हजार नौ सौ, एक लाख बारह हजार नौ सौ रुपए की।
एक लाख
चलिए मिल्क इसमें है सर जी तेरह चौदह लीटर दूध निकालिए, आराम से निकालेगी।
हाँ, मिल्क कैपेसिटी. हम्म
क्वालिटी बहुत अच्छी है, सिंग क्वालिटी, गोल सिंग, पीठ क्वालिटी बहुत अच्छी है। नीचे सबसे बड़ा खेल सर जी सिलेक्शन भी होता है, बस अच्छा सिलेक्शन रहेगा तो किसान खुश रहेगा।
आप बोल रहे हो उतना दूध देगी?
हाँ आराम से देंगे सर ये, बिल्कुल खुलेआम देंगे।
हम्म अभी ये देख रहे हैं एक
ये एक लाख दस हजार के लिए सर जी, ये तीसरे टाइम के, लेकिन अच्छी क्वालिटी नीचे की।
हम्म
भैया लिया,
एक लाख दस में कितना मिल्क कैपेसिटी है?
हाँ एक लाख दस। इसमें चिक से खाली करके है सर जी ग्यारह बारह लीटर अभी। आज चौथा पांचवा दिन हो गया, ठंडी का मौसम थोड़ा कुछ की अंतर है, बहुत ज़्यादा ठंडी है अभी।
हम्म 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 चेक करके लिए आपने?
हाँ चेक करते सर जी।
हम्म
कौन वाले जोटे कौन?
शेतकरी मित्रांनो, ही बघा म्हैस एक लाख पाच हजार रुपयाचे.
एक लाख पाँच हजार के लिए सर जी, सेकंड टाइम है, छह दांत है ये भी।
कितने? छह दात.
हाँ छह दांत है, मुझसे दांत देखे थे, छह दांत है। नीचे फीमेल काफ है, हाइट बहुत अच्छी है, सिंग क्वालिटी बहुत बढ़िया है इसकी।
मिल्क कॅपॅसिटी क्या होगा उसका?
मिल्क कैपेसिटी देगी सर जी बारह लीटर तो दे देगी आराम से।
हम्म हम्म एक लाख पाच हजाराची म्हैस आहे बघा.
क्वालिटी अच्छी है, नीचे फीमेल काफ है किसान।
आता हे दिस हाइट से छोटा छोटा है ना ये?
नहीं सर जी हाइट ठीक है, थोड़ी पतली है बस, मेरे जैसी पतली मान लो, ये दूध वाली है रियलिटी में।
हाँ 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 दूध उतना देगी वो?
हाँ बिल्कुल बिल्कुल कंफर्म देगी बिल्कुल सर जी।
ठीक है. अभी आपके पास बफेलो सेल करने के लिए क्या सलाह है, मतलब कब?
सर जी मैं किसानों को ये सलाह देता हूँ, भैंस ले तो थोड़ा सिलेक्शन अच्छी तरह से करो, मिल्किंग वाली भैंस पे ज़्यादा ध्यान दो।
हम्म
ऐसा नहीं है थोड़ा सिंगड़ी देखो, लेकिन मिल्किंग के नीचे सबसे पहले मिल्किंग ही देखो सर जी।
ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्या होत्या किमती. तुम्ही म्हशी बघितल्या. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.